नमस्कार, मी सलोनी नांदे आणि आपण बघत आहात अभिजीत भारत. परिस्थिती वातावरण कसेही असो, देशाच्या सीमांना संरक्षित करणाऱ्या, शत्रूच्या छातीत धडकी भरवणाऱ्या भारतीय लष्करातील जवानांद्वारे शुक्रवारी शौर्य संध्या कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमांतर्गत मानकापूर येथील विभागीय क्रीडा संकुलाच्या मैदानावर साहसी ड्रिल्सचे सादरीकरण झाले. या ड्रिल्सचा थरार मोठ्या संख्येने जमलेल्या नागपूरकरांना अनुभवायला मिळाला आहे.
भारतीय लष्कराच्या उत्तर महाराष्ट्र आणि गुजरात सब एरियाच्या मुख्यालयाद्वारे 3 दिवसीय शौर्य संध्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडले. दरम्यान लष्कर प्रमुख जनरल मनोज पांडे, उत्तर महाराष्ट्र आणि गुजरात सब एरियाचे commanding officer major general SK विद्यार्थी यांची विशेष उपस्थिती होती. क्षणोक्षणी अंगावर रोमांच उठवणाऱ्या या कार्यक्रमाची सुरुवात हेलिकॉप्टर पुष्पवृष्टीने झाली. त्यानंतर हेलिकॉप्टरद्वारे रेस्क्यू ऑपरेशन कसे होते त्याचे प्रात्यक्षिक प्रस्तुत केले. डेअरडेव्हिल टीमद्वारे दुचाकीवरील साहसी प्रात्यक्षिके झालीत. सैन्यातील श्वानांच्या ड्रिल्स होताना उपस्थितांच्या चेहऱ्यावर हास्य मिश्रित आश्चर्याचे भाव दिसून आले. उंचावर येणाऱ्या पॅरामोटर ग्लायडर्सनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. पंजाबमधील गतका, केरळमधील कलारीपयटू, महाराष्ट्रातील मल्लखांब आणि नॉर्थ ईस्ट वॉरियर्सचा चमुनी हे सादर केलेले पारंपरिक मार्शल आर्ट बघताना सहज तोंडातून वाह असे शब्द निघालेत. शेवटी स्वरसंध्येत देशभक्तीपर गाणी आणि ड्रोन शो झाला. लष्कराद्वारे प्रथमच होत असलेल्या या कार्यक्रमाचा आनंद उपस्थित पोरांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी घेतला.
सर देखिए, मैं एक आर्मी एक्स सर्विसमैन का लड़का हूँ और मैंने आर्मी का लाइफ को काफ़ी करीब से देखा है। तो जो जोश और जो शौर्य का जो रहता है वो सबके रग रग में रहता है। इन्हीं लोगों की वजह से हमारा देश चारों तरफ से आज सुरक्षित है और मैं इनके पराक्रम की बहुत तारीफ़ करता हूँ। सर, एग्जीबिशन में हम लोगों ने ग्राउंड से लेकर के एयर तक जो भी आर्टलरीज रहती हैं, जैसे कि इसमें एडवांस जो बोफर्स तोप है वो भी रखा गया है, प्लस जितने भी गन्स वगैरह होते हैं, LMG, light machine gun, MMG, medium weight guns और आधुनिक हथियार हथियार रखे गए हैं। साथ ही साथ हम लोगों ने आर्टलरी में रडार्स देखे हैं। रडार के साथ साथ में जितने भी प्रकार के टैंक्स होते हैं, तोप होते हैं, एंटी स्कड मिसाइल्स वगैरह होते हैं, सब देखे हम लोगों ने। साथ ही साथ उन्होंने हमें ये भी बताया है कि उनके पास में श्वान पथक यानी कि dog squad plus horse squad plus उनके पास में स्निफर डॉग्स सभी हैं, यानी चारों तरफ से उनके पास में सुविधाएं हैं जो कि हमारे देश को सुरक्षा देते हैं। इसके अलावा
मी याला याच्यासाठी आणलं, मी इथल्या खर्डीवरून आलेली आहे. इथून म्हणजे खूप दूर पडतो तो, तरी पण त्याला दाखवलं, कारण की त्याला NSGमध्ये खूप इंटरेस्ट आहे. त्याला दाखवायला आणलं आहे मी. इथे आम्ही आलो तेव्हा हॉर्स रायडिंग आणि डॉग शो झालेला आहे. त्याच्यात त्यांनी इतकं चांगल्या प्रकारे ट्रेनिंग दिली आहे डॉगला की म्हणजे असं वाटतच नाही की ते म्हणजे प्राणी आहेत म्हणून. एकदम माणसापेक्षाही चांगल्या प्रकारे त्यांनी काम केलं. आणि आम्ही इकडे सगळे त्यांचे रडार बघितले आहे, गन्स बघितले आहे, AK-47 वगैरे दाखवून त्यांनी इतक्या चांगल्या प्रकारे समजावून सांगत आहे ते की म्हणजे समोरच्या व्यक्तीला नॉलेज नसलं तरी तो समजू शकतो.